नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नुकताच सोशल मीडिया आणि प्रसार माध्यमांच्या माध्यमातून एक बातमी कानावर आली की आपल्या जत तालुक्यामध्ये राज्यस्तरीय बोटिंगच्या स्पर्धा होत आहेत. खरं तर या स्पर्धा होत आहेत, त्या स्पर्धेला शुभेच्छा आहेत आमच्या. पण ज्या तालुक्याची ओळख दुष्काळी तालुका म्हणून आहे, अशा तालुक्यामध्ये बोटिंगच्या स्पर्धा होत आहेत आणि त्या स्पर्धा देखील बिरनाळच्या तलावामध्ये होत आहेत, ज्या बिरनाळच्या तळ्याचं पाणी आमच्या जत नगरीतल्या पन्नास हजाराहून अधिक लोकांच्या पिण्यासाठी ते वापरलं जातं. मुळात बिरनाळ तलावाचं पाणी हे साठपा असलेलं पाणी आहे, हे वाहतं पाणी नाही. आणि या पाण्यामध्ये आपण राज्यस्तरीय बोटिंगच्या स्पर्धा घेत आहात. या स्पर्धेच्या माध्यमातून इथलं पाणी जे दूषित होणार आहे, हे पाणी जे गढूळ होणार आहे आणि हेच गढूळ पाणी आमच्या जतवासियांना वापरायला मिळणार आहे. आणि याच्यातून इथल्या नगरवासियांच्या, इथल्या जतवासियांच्या, शहरातल्या लोकांच्या ज्या काही आरोग्याच्या समस्या निर्माण होतील त्याला जबाबदार कोण राहणार आहे? मुळात प्रत्येक गोष्टीला कोणतेही विरोध करायचा म्हणून मी ही भूमिका मांडत नाहीये. आम्हाला चांगल्या कामाला जिथं जिथं लोक चांगली कामं करतील तिथं तिथं आम्ही नक्कीच त्यांच्या पाठीशी उभं राहू, चांगल्या कामाचं स्वागत करू. तुम्ही इथं वेगवेगळ्या स्पर्धा घ्या, जतला राज्याच्या क्षेत्रामध्ये अधोरेखित करा, त्याच्या बाबतीत आमचं कसलंही दुमत नाही. पण अशा प्रकारच्या स्पर्धा घेऊन ज्या बिरनाळच्या तळ्यातलं पाणी खराब झालं आणि त्या पाण्यामुळं जतच्या लोकांच्या आरोग्यावर परिणाम झाला तर ते सगळ्यात मोठं हानिकारक ठरेल. त्यामुळं माझी एक विनंती आहे जे काही स्पर्धा संयोजक समितीचे लोक आहेत त्या सर्वांना की आपण इथं होणाऱ्या या स्पर्धा थांबवून जतच्या लोकांच्या आरोग्याचा थोडकासा विचार करावा आणि जतच्या विकासाच्या ज्यांना विचार करायचा आहे, ज्यांना विकासाची दिशा द्यायची आहे असं सांगितलं जात आहे, माझी त्यांना एक विनंती आहे, आपण आपल्या जतच्या क्षेत्रामध्ये, ग्रामीण भागामध्ये, पूर्व भागामध्ये अनेक मल्ल आहेत, पैलवान आहेत, अशा लोकांच्यासाठी एखादं भव्य कुस्ती केंद्र उभं करा. इथल्या लोकांच्यासाठी कुस्तीचे एखादे मोठे सामने भरवता येत आहेत का ते बघा. अशा पद्धतीच्या क्रीडा स्पर्धा भरवून इथल्या लोकांना त्याचा जो फायदा होईल, इथल्या ग्रामीण युवकांना त्याचा फायदा होईल, शाळकरी विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल, अशा प्रकारच्या प्रशिक्षण, अशा प्रकारच्या स्पर्धांचं जर आयोजन केलं तर ते अतिशय चांगलं ठरेल असं या निमित्तानं मला आपल्याला सांगायचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, जतच्या पाण्याचा मुळात पिण्याचा प्रश्न कायमस्वरूपी आपल्याला वारंवार फेस करावा लागतो आणि अशाच काळामध्ये जर ते पाणी आपण दूषित केलं तर सगळ्यात मोठा परिणाम त्याच्यावरती होणार आहे. आणि ह्या ज्या काही गोष्टी होतील इथं इथं त्याच्यानंतर जे लोकांच्या आरोग्याचे परिणाम होतील त्याला सर्वस्वी जबाबदार इथं जे जी लोक या स्पर्धेसाठी परवानगी देत आहेत ते प्रशासनातली लोक आणि हे आयोजक जबाबदार राहतील. त्यामुळे वेळीच सावध होऊन जतच्या जनतेच्या आरोग्याची हेळसांड करू नका अशी आपणास नम्र विनंती आहे.